विधानसभा निवडणुकीनंतर Jamner तालुक्यात पहिल्यांदाच शेंदुर्णी येथील सहकारी खरेदी विक्री जिनिंग प्रेसिंग सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी रविवारी तेवीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. सहकार क्षेत्रातील ही एक अग्रगण्य संस्था आहे. या निवडणुकीसाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन व संजय गरुड यांचे पॅनल असून त्यांच्या पॅनलविरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे दिलीप खोडपे व दिगंबर केशव पाटील यांचे पॅनल उभे ठाकले आहे. पहिल्यांदा होत असलेल्या सहकार निवडणुकीत गिरीश महाजन आणि संजय गरुड एकत्र लढताना दिसत आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपमधून राष्ट्रवादीत गेलेले व नुकतीच विधानसभा निवडणूक लढविलेले दिलीप खोडपे हे दिगंबर केशव पाटील यांच्या सहकार्याने ही निवडणूक लढवित आहेत. सहकारातील निवडणूक म्हणजे राजकारण विरहित असते असे आजपर्यंत बोलले गेले आहे. या निवडणुकीत विधानसभा निवडणुकीची कान किनार असल्याने या निवडणुकीत काय निकाल लागतो, काय राजकीय घडामोडी होतात हे पाहणे रंजक ठरणार आहे.